धन्य धन्य मुक्ताबाई तुमचे चरणी माझे. जळगाव नगरीचे ग्रामदैवत श्रीराम संस्थानच्या विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या शहरातून श्री संत मुक्ताबाई रामपालखी सोहळा प्रतिवर्षी निघत असतो. हे पालखी सोहळ्याचं 153वा वर्ष आहे. सद्गुरू आप्पा महाराजांना आदिशक्ती मुक्ताबाईंनी वैशाख वद्य दशमीला 1794मध्ये दृष्टांत दिला आणि आज्ञा केली की माझ्या पादुका घेऊन पंढरपूरची वारी करत जायची. आणि मुक्ताबाईंचा सर्वात पहिला आणि जुना हा मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आहे. सद्गुरू आप्पा महाराजांच्या समाधीमधून आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा आज प्रस्थान करतोय. संपदा सोहळा लावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी. अशी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक भक्तांच्या अंतःकरणामध्ये अशी भावना आहे की माझ्या पंढरीला, माझ्या पांडुरंगाला केव्हा भेट देईल असा जिव्हाळा, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, अशा उद्देशानं सगळे या ठिकाणी वारकरी जमलेले आहेत. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या पादुका घेऊन श्री गुरु मंगेशजी महाराजांच्या नेतृत्वाखाली सर्व वारकरी सगळे जण या ठिकाणी निघणार आहेत. आणि 6 जुलैला, 6 जूनला, 6 जुलै ना, पंढरपुरात त्या ठिकाणी पादुका त्या ठिकाणी पोचणार आहेत. आणि त्या ठिकाणी सगळे कीर्तन प्रवचन त्या ठिकाणी होऊन जो परंपरेचा नियम आहे तो घेऊन पंढरीरायांचं दर्शन घेऊन पुन्हा पालखी आदिशक्ती मुक्ताबाई पुन्हा त्या ठिकाणी परतीचा प्रवास करून जळगाव या ठिकाणी येणार आहे. रामकृष्ण हरी.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.